जिल्ह्यातला हा माणूस आहे, किनवली ह्या शेजारच्या गावचा, पण किनवली म्हणजे
कुठलं? किनवली.
तर ठाणे जिल्ह्यातलं आहे.
शहापूर तालुक्यातला, पण हा इथं येऊन आमच्या चुलत्याची मुलगी त्यांनी केली.
बर,
इथलाच तो प्रॉपर स्थानिक झाला. हळूहळू त्यांनी हे अशी परस्पर संघटना तयार केली आणि त्यांच्या मार्फत काय करायचा, हा परस्पर तुम्हाला इकडं ऑफिसला येऊन ही प्रकरणं करायचं, ती आमच्यापर्यंत थेट लाभ भेटतच नव्हता त्याचा.
आणि साहेब, अ, राज राजेश रघुनाथ मुकणे याच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी सात आठ गुन्हे दाखल आहेत आणि तो गुंड
आणि
शा शहापूरमध्ये
प्रवृत्तीचा गुंड प्रवृत्तीचा तो माणूस आहे आणि धमक्या वगैरे देतो, हनुमान क महाल करतो. त्याच्यामुळं आमचा आदिवासी समाज हा घाबरतो पुढे यायला. आणि जे तुम्ही आता जे काम करत आहात ते चोखपणे करत आहात, या संदर्भात हे सर्व लोक तुम्हाला त्याच अनुषंगाने भेटायला आलेले आहेत की साहेबांना आमचं निवेदन सांगावा की आम्हाला जो लाभ आहे तो आम्हाला मिळावा, कारण आमचा सर्वांचा विश्वास तुमच्यावर आहे. अ, इथं कुणी या ठिकाणी आलेला नाही, या ठि-, या ठिकाणी कोणी एक आलेला नाही, तर सर्वांच्या समोर जे आज बाजू तुम्ही मांडलेली त्याच्याबद्दल आम्ही सर्वजण तुमचे आभारी आहोत साहेब.
धन्यवाद, धन्यवाद, मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद. फक्त कसं आहे, वाईट काय वाटतंय, आपण करतोय आपण काम, परंतु काम करत असताना अशा पद्धतीनं खोट्या तक्रारी वगैरे करणं जे आहे, आता त्यांचं बॅकग्राऊंड जे काय होतं ते हे सगळं काय अडचण आहे का?
हो. नाही, नाही, नाही,
कोण अडवतंय का?
सर, पहिलं हे कसे घाबरायचे, पण तुम्ही पहिली व्यक्ती अशी आहे का तुमच्या समोर हे कसे धडाधड विषय मांडू शकतात, काही योजना आहेत का?
आणि प्रकल्प अधिकारी म्हणजे तुमच्या हक्काचा अधिकारी ना, पीओ तुमच्यासाठीच आहे, बाकी कुणासाठी आहे?
हो, हो.
मला भेटण्यासाठी कशाला घाबरायची काय गरज आहे? तुम्ही डायरेक्ट येऊ शकताय आणि येतात. फक्त जुन्नर लांब आहे, आंबेगाव जवळ आहे, त्यामुळे इथले लोक जास्त येतात, तुमच्याकडचे येत नाहीत. आणि दुर्दैवानं आपला कातकरी समाज थोडा लाजरा बुजरा आहे, हा, परंतु नाही, जो डर गया वो मर गया. घाबरायचं नाही आहे. महिलांचं स्पेशली मी सांगतोय की तुम्ही पुढे आलात आणि त्या हक्काने योजना मागायची आहे, ही आमच्या हक्काची आहे. फक्त एकच विनंती राहील की ज्यांनी दोन तीन चार लाभ घेतले त्यांच्यासाठी दारं बंद आहेत. डुप्लिकेशन माझ्या इथं चालणार नाही. माझं ऑलरेडी सॉफ्टवेअर मी तयार केलेलं आहे आणि मी गेले दहा वर्षाच्या याद्या टाकलेले आहेत. माझ्या काळात मी सर्व फ्रेश लाभ देणार आहे, नवीन लोकांना लाभ देणार. त्यामुळे जे जे वंचित आहेत त्यांना मी शंभर टक्के गॅरंटी देऊ शकतोय, जसा निधी उपलब्ध होईल पहिल्या टप्प्यात आपल्या समाजाला मी लाभ देणार. ओके.
आम्हाला काही लाभच भेटला नाही सर सर तिकडं वतूरला अजिबात नाही.
आणि ह्याच्या पुढच्या टप्प्यात सांगतो की पुढच्या वेळेला आपण कॅम्प, जसे आपण जन्मनचे कॅम्प आपण लावलेत, जातीचे दाखले, आधार कार्ड, रेशन कार्ड हे तुमच्या गावामध्ये येऊन आपण कॅम्प लावलेत. न्यूक्लियस बजेटचे कॅम्प आपण तुमच्या गावामध्ये येऊन लावू की जेणेकरून सगळ्या महिलांना आणि पुरुषांना इकडे उलटा आपला खर्च करून तुम्हाला यायला लागायला नको. याचं नियोजन आम्ही शंभर टक्के करतो. फक्त तुम्हाला विनंती राहील, तुम्ही जेवढे लोक आज आले आहेत त्या सगळ्यांचे नाव, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचं गाव हे द्या, जेणेकरून आम्हाला एप्रिल महिन्यामध्ये त्याचं नियोजन करता येईल. आणि आपण पण त्या पद्धतीने
सर, तुमच्या माणसाला सांगा नाव नंबर लिहून घ्यायला.
शंभर टक्के शंभर टक्के तुझ्याबरोबर अजून एक जण मदतीला घ्या आणि सगळ्यांचे नाव, मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर, गाव हे सगळे डिटेलमध्ये.
हो. साहेब, ह्या गरिबांना वाटलं पाहिजे हे कार्यालय आमचं आहे, माझं आहे आणि इथं काम मार्गी लागतं.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प, जिथे जास्त बोलण्याची मी गरज नाही असं मला वाटते. हे आपल्या हक्काचं आहे, आपल्या हक्काचं ऑफिस आहे.
हो हो.
इथं घाबरायची गडबडीची काही गरज नाही. फक्त माझी विनंती राहील, मध्यस्थी कोणी पकडायचे नाही. तुमच्या हक्काच्या योजनांमध्ये एक रुपया कुणाला द्यायचं नाही, एक रुपया सुद्धा. आणि
तुमच्या ऑफिसमध्ये सुद्धा साहेब तसं नाही, तसं नाही. लोक कसं आहे, लोक घाबरतात. मी एक बातमीदार आहे, मला माहिती आहे एखादा कागद पुढे जायला काय होऊ शकतं.
मी ऑलरेडी लोकांना सांगितले की माझ्या कार्यालयातलं तर फार लांबची गोष्ट आहे, पण बाहेरच्या कुठल्याही लोकांना अजिबात एक रुपया नाही. आपल्या हक्काच्या योजना सगळ्या शंभर टक्के आपल्या हक्काच्या योजना आणि ते तुम्हाला मिळणार. कुणालाही काही द्यायचं नाही. आपण म्हणताय इतर रुपया देण्याचा, जातीचे दाखले, रेशन कार्ड, आधार कार्ड काढण्यासाठी आम्ही स्वतः कॅम्प घेतोय जर्मनच्या योजनेच्या माध्यमातून. दिले ना आपण लावले, बरोबर ना?
साहेब तुमचं अभिनंदन.
कॅम्प घेतले, तिथे काय पैसे दिले होते का?
नाही.
मग कशासाठी आपण मध्यस्थांना विनाकारण पैसे देतोय? शासन तुमच्या दारी आहे, येणार आहे शंभर टक्के. कुणालाही काही आर्थिक व्यवहार करायचे नाही, हे थेट तुम्हाला लाभ मिळणार आहे.
नावांचे हे जे आलेले ते सगळे.
ओके.
एकत्र.